शेतकरी मित्रांनो, तिसरी आणि शेवटची तूर फवारणी कोणती घ्यावी, ज्यामुळे दाणे भरणी, कीड नियंत्रण संपूर्णपणे होईल आणि तुमच्या पिकाला पूर्ण अन्न मिळेल. नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की तूर पिकाला कोणती शेवटची फवारणी द्यावी. मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला घ्यायचे आहे 0-0-50 हे विद्राव्य खत. मित्रांनो, यामध्ये 0% नत्र, 0% पलाश आणि 50% स्फुरद आहे. कारण शेवटच्या अवस्थेत सर्वात जास्त पिकाला दाणे भरण्यासाठी पलाशची आवश्यकता असते, म्हणून तुम्हाला 0-0-50 हे 100 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपामध्ये घ्यायचे आहे. आता शेतकरी मित्रांनो, जर तुमची तूर पिवळी पडली असेल तर तुम्ही 5234 हे विद्राव्य खत देखील घेऊ शकता. मित्रांनो, दुसरा घटक आहे कीटकनाशक. मित्रांनो, तुम्हाला सोलोमन या कंपनीचं कीटकनाशक घ्यायचं आहे, ज्यामुळे तुमच्या तूर पिकावरील संपूर्ण कीड नियंत्रण होईल. मित्रांनो, तिसरा आणि शेवटचा घटक आहे सूक्ष्म पोषक द्रव्य. शेतकरी मित्रांनो, तुम्ही महाधन कंपनीचं chelated foliar application grade 2 हे 100 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपासाठी वापरायचं आहे.